हॅलो नमस्कार मित्रांनो, हे आहे बेलाचे घर. हे घर स्वामींचे पण आहे. आम्ही स्वामींच्या घरात राहतो. आणि अशा प्रकारे इथे बघा मित्रांनो, बेला बसलेले आहे. आणखी बेला कशी हसते बघा. बेला आंघोळ पण केली नाही बघा. बेला आज खूप उशिरा उठली. आणखी बेला तू काय करते ग? काय करते तू?
नाही
काय करते?
नाही
होय.
हा.
आणि आता डोसा खायचा तुला? कोणी बनवलाय डोसा?
मला
आणि बल्लू हे तुझं काय आहे? हे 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 काय आहे? टेडी बेअर आहे?
नाही तिला
काय आहे?
नाही दादा नाही द्यायचं.
दादाला नाही द्यायचं?
दोघं काढ.
बर बर बर. आणखी भले हे काय तुझे, ही तुझे काय आहे ते? हे बघ काय काय आहे.
काय?
आणि हे बघ, हा बाहुली आहे.
बाहुली.
भल्या येस येस येस.
काय काय आहे?
कुठे?
काय काय?
कुठले ते का ते बल्लू थांब दोन मिनिटं. आता ते आपण ना इथे ना आपण बाबू लाईट लाव जरा. तुला काय सांगायचे?
मला गुताच आला.
गोष्ट?
हा.
कशाची गोष्ट?
ती ती मला बुटते.
होय, भूताची.
हा.
अरे बाबा तसलं बघायचं नसतंय, चांगलं बघायचंय, ठीक आहे. आणि बल्या बल्या मम्माने तुझ्यासाठी डोसा बनवला.
दात
ये ये लवकर, ये लवकर घरी आपण, ये लवकर, ये ये ये.
घरी घरी.
बल्या काय तू हे सगळं पाडलंय इकडे? हे बघ, हे बघ, त्याला राहू दे, त्याला त्याला नको ना घेऊ, ते ठेव इकडे इकडे. वाव, बल्ल्यासाठी डोसा. वाव बल्ल्या, तुझ्यासाठी डोसा बनवलाय मम्माने, डोसा बनवलाय. चलो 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 चलो. आता याला तू कशाला आणलं इकडे ग?
आम्ही घेतो.
कुठे चालली घेऊन तू? काय ग तू? वाव, किती छान दिसते माझी बाबू. चला या. आता ना मित्रांनो, ब- बेलू आहे ना, बेलू आमचा लाडाने आम्ही तिला अं, बेला बेला आहे नाव तिचं, पण आम्ही लाडाने तिला आम्ही बेलू म्हणतो. आता माझी बेलू आहे ना, आता आमची बेलू अं, काय खाणार आहे? डोसा, चटणी चटणी डोसा. हां बाबू, भले तुला डोसा खूप आवडतो, तुझ्या डोशाबद्दल सांग ना थोडंसं. होय बोललो.
बसा चिनी चिनी
चटणी चटणी. हां वाव, आता तू डोसा खाते पिल्लू. हां ए सोना, ए चला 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 चला, तू तू डोसा खा.
झालं.
नीट बस, नीट बस. कसे बसते तू? वाव, बघू बघू. हं, खा पटापट. तुला डोसामध्ये बाबू का आवडतो डोसा?
मला अ, चटणी.
चटणी आवडते?
काय बसायचं का? काय बसायचं?
हा, खा खाली नाही बसायचं. बरं तू सांग मला तुला.
गुडघा लागतोय ना.
होय का?
तो बसायचं का?
याला याला इथे ठेवू का? याला इथे ठेवू?
कधी?
हा ये- हा इथे.
नको नको.
का ग?
नको ना, मजा आहे ना.
अगे अगं इथे चांगला दिसतोय ना तो. काय बाबू तू. हं. बर चल चल, तू आता इकडे ठेवते का त्याला? ए बल्या, इकडे का ठेवलं तू?
ऐशा.
काय? वाव, आणि काय करते तू?
ऐशा.
होय, बर बर बर.
हा.
हे अगं नीट बसून खा तर, नीट बसून खा ना. वाव वाव. हं. डोसा खाते बघूया. डोशामध्ये भले चटणी कशाची आहे ग?
बाकली ती.
बाकलीची?
हा.
बाकलीची नाही, टोमॅटो चटणी.
काय? तू मग ती चटणी.
हा, आणखी अं, बरं आता आपल्याला सांग मला, तू आता गार्डनला जायचंय का नाही बल्लू?
हा.
कधी जायचंय गार्डनला सांग.
हो.
हम्म? होय बल्लू, आपल्याला आणखी अजून एक सांग मला, गार्डनला जायचं अजून काय करायचंय? आणि बल्लू तुला माहिती आहे आता आपला बर्थडे येणार आहे तुझा अकरा तारखेला, तिसरा बर्थडे. यो कसं कसं बल्लू म्हणतो आपण?
Happy birthday.
Happy birthday to you.
असं कापायचं.
हा, असं कापायचा. कसा कसा कापायचा?
तिथं असं का असं happy birthday.
Day to you. तर मित्रांनो आता आमच्या बल्ल्याचा अकरा डिसेंबरला तिसरा, सॉरी अकरा सप्टेंबरला तिसरा बड्डे येणार आहे.
हा.
तर याच्या आधी आम्ही पहिल्या दोन बड्डेचे सुद्धा व्हिडिओ टाकणार आहे, तर तुम्ही एन्जॉय करू शकता. तर आता बेला डोसा खायला लागलेले आहे.
मम्मा डोसा खाणार नाही.
यस, मम्माला आवाज देते आणि मम्मा आता ती हा आता ती डोसा खाते. तर मित्रांनो भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, thank you, आभार आहे. बल्या सगळ्यांना बाय, टाटा कर, hi, hello, thank you, subscribe करो, लाईक करो मन.
Hi, hello, thank you. Bye bye.
Bye bye.